तो आम्ही पायऱ्यांवर मंदिरात चाललोय. मी तुम्हाला आपण मंदिरात चाललेलो आहे शिवाजी महाराजांच्या, आणि आपण लवकर पोहोचू शकतो. आणि आपण आता थकत थकत चाललेलो आहे. पिंड महादेवचे पिंड आणि हे हे जे आहे ते शिवाजी महाराजांचं चित्र आहे.
मूर्ती.
आणि आम्ही इकडे बसलेलो आहे, सगळे फ्रेंड्स खात आहेत.
मित्रांनो, जय शिवराय. मी आशिष मराठे, सह्याद्री रानोटा क्रिएशन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज 26 एप्रिल आणि 26 एप्रिलचं महत्त्व असं की 26 एप्रिल 1645 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वर पठारावरती रायरेश्वरांचं दर्शन घेऊन तिथे स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. तर आज ह्या दिवसाचं महत्त्व ओळखून आज आपण 26 एप्रिलच्या दिवशी त्यांच्या दर्शनाला आलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा इथं स्वराज्याची शपथ घेतली, हिंदवी स्वराज्य स्थापनेची, त्यावेळेस शिवाजी महाराजांसोबत कान्होजी जेधे, तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, बाजी पासलकर, येसाजी कंक असे 12 मावळे त्यांच्यासोबत होते. तर आजच्या दिवशी त्यांनी इथं स्वराज्याची शपथ घेतली. तर आपण आज रायरेश्वराचं दर्शन घेणार आहोत. आणि आजच्या दिवसाचं महत्त्व ओळखून आज आपण आपली छोटी चिल्ली पिल्ली गँग घेऊन आलो आहे दर्शनासाठी रायरेश्वर पठारावरती. आपण विकास भाऊ आणि त्यांचे चिरंजीव आणि हा त्यांचा दुसरा मुलगा सार्थक, दत्ताला तुम्ही ओळखता, ईश्वरी आपल्यासोबत आहे आज, आणि ही निधी आणि ही तनिष्का. तर चला आज आपण ह्या छोट्या मुलांना घेऊन आलो आहे. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे ह्यांच्यासोबत आपला. आणि निधीचा पण स्वतःचा यूट्यूब चॅनल आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, सिस्टर चॅनल म्हणून. तर तुम्ही नक्की त्याला सबस्क्राईब करा, खूप छान व्हिडिओ टाकते ती त्याच्यावरती. तर चला आपण आज दर्शन घेऊयात रायरेश्वर पठाराचं.
हॅलो गाईज, माझं नाव आहे तनिष्का आशिष मराठे. सो आम्ही पायऱ्यांवर मंदिरात चाललोय. मी तुम्हाला सांगते, पहिले आपण पायऱ्यांवरनं वरती जाऊया. एक आपण मंदिरात चाललेलो आहे शिवाजी महाराजांच्या आणि आपण लवकर पोहोचू शकतो. आणि आपण आता थकत थकत चाललेलो आहे. मागे पप्पा आणि ते आम्हाला पकडत आहे. सो आपण लवकर लवकर पोहोचूया. तिकडे आपल्याला जाऊन एक दुसरं पण काहीतरी वेगळं बोलायचं आहे. चला चला पटकन. सो आपण जाऊ. इकडं खूप सारे.
इथे आता पुढे मंदिरात जाणार आहे. ते बाकीचे सगळे मागे.
शेवली सगळे सोयरे.
खूप वेळ झाला आम्ही चालतोय.
अरे तुला आंघोळ घालू आपण तर टाकी तर टाकतो ते.
इथे आलं पुढे मंदिर. चला आता मंदिरात जाऊन लवकर.
पाणी पाणी आहे का त्यात बघ की.
हॅलो गाईस, सो आपण मंदिरात आलोय. हे आणि हे तिकडे आतमध्ये एक मंदिर आहे, ती मूर्ती आहे बघा.
नंदी असंच पकड, असंच पकड. चला
आणि चला आता आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये अजून एक फ्लोअर आहेत. इकडे वनकर असं जायचं. चला मग आपण आता इकडं त्या मुलं थांबलेत आणि हे पिंड महादेवाचे पिंड आणि हे हे जे आहे ते असं ह्याला पाणी टाकतो.
इथं.
तिकडे शिवाजी महाराजांची शपथ घेतली, तिथं आपण आज आलोय. आणि हे सगळे असे पिक्चर्स आहेत.
याच रायरेश्वर मंदिरामध्ये शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली.
काय नाव आहे? सह्याद्री रानवटा. सह्याद्री रानवटा. पुणे.
शिवाजी महाराजांचं चित्र आहे आणि आम्ही इकडे बसलेलो आहे.
मूर्ती
सगळे फ्रेंड्स खात आहेत
आणि गाणे लावले.
आणि गाणंच लावले.
कसा डान्स करते दाखव घेतो नाही तू उभे राहून जरा तू एक मिनिट, तुझा डान्स रेकॉर्डिंग करतो. थोडी मागे सरक. करा.
तर जा रहे हैं सब, देखो सब जा रहे हैं. चलो.